नमस्कार मित्रांनो, rohini hattangadi ही एक मराठी तसेच हिंदी रंगभूमी व दूरदर्शन अभिनेत्री आहे. तिने 2 फिल्मफेअर पुरस्कार, एक राष्ट्रीय पुरस्कार जिंकला आहे. तसेच गांधी या 1982 मधील चित्रपटातील कस्तुरबा गांधीच्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा बाफ्टा पुरस्कार जिंकणारी ती एकमेव भारतीय अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. त्याने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारत कलाविश्वात एक उत्तम स्थान मिळवलं आहे. त्यांच्या पतीचे नाव जयदेव हट्टंगडी असून ते एक उत्कृष्ट अभिनेता, लेखक तसेच दिग्दर्शक होते. मात्र सर्व काही व्यवस्थित चालत असतानाच त्यांचे 4 डिसेंबर 2008 रोजी दुःखद निधन झाले. ते गेल्या एक वर्षापासून कर्करोगाने त्रस्त होते. तेव्हा त्यांचे वय 60 वर्षे इतके होते. त्यांच्या जाण्याने rohini hattangadi ही फार खचून गेल्या होत्या. मात्र काही दिवसानंतर त्यांनी स्वतःला सावरत कलाविश्वात दमदार एंट्री घेतली होती. तर तुम्हाला rohini hattangadi यांच्या भूमिका आवडतात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.